या ओबीसी महाएल्गार मेळाव्याला माजी मंत्री धनंजय मुंडे, प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तर मंत्री पंकजा मुंडे यांना देखील मेळाव्याचं आमंत्रण देण्यात आलेलं आहे. दरम्यान मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करण्यापूर्वी राजीनामा देऊन बीडमध्ये यावं अन्यथा त्यांना बीडमध्ये पाऊल ठेवू देणार नाही असा इशारा मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी दिलाय. या पार्श्वभूमीवर माने कॉम्प्लेक्स परिसरात गंगाधर काळकुटे यांच्याकडून आंदोलन करण्यात येणार होतं. त्यापूर्वी काळकुटेंना पोलिसांनी नोटीस बजावली आहे. मराठा ओबीसी यांच्यात संघर्ष निर्माण होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि म्हणून हा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान या मेळाव्यात भुजबळ काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर chhagan bhujbal
आता बबनराव तायवाडेंच्या भाषेत सांगतो की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही असं कोण म्हणतं? बबनराव तायवाडे. असं कोण म्हणतं? महाराष्ट्रातले आमदार आणि खासदार. असं कोण म्हणतं? महाराष्ट्रातले नव्याण्णव टक्के मंत्री माननीय भुजबळ साहेब सोडले आणि एका दुसरे दोन तीन मंत्री सोडले तर महाराष्ट्रातलं आरक्षणाला धक्का लागत नाही असं कोण म्हणतंय? इथले सत्ताधारी म्हणतायत. दोन सप्टेंबरला जो जी आर काढला त्या जी आर अन्वये या महाराष्ट्रामधल्या मराठा समाजाला ओबीसीच्या आरक्षणामध्ये, ओबीसीच्या झोपडीमध्ये कोंबण्याचा प्रयत्न झालाय. जरांगे नावाचा माणूस उठतो, आमची पोरं गरीब झाली, आमची पोरं गरीब झाली, आम्ही वीस एकरावरनं दोन एकरावर आलो, आम्ही पन्नास एकरावरनं दहा एकरावर आलो. अरे तुझ्या नावावर सात बारा तर आहे, पण गाव गाड्यामधल्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या माणसांवरती सात बाराच नाही, त्यांचं काय करायचं?
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुरेश जाधव आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुरेश, मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये आज ओबीसींचा महा एल्गार मेळावा बीडमध्ये होणार आहे. काय अपडेट त्या संदर्भातले?
दोन सप्टेंबरचा जो जी आर आहे तो रद्द करण्यात यावा, हैदराबाद गॅजेट ज्या जी आर अंतर्गत लागू करण्यात आलं होतं, या प्रमुख मागणीसाठी बीड शहरामधील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती हा ओबीसीचा महाएल्गार मेळावा होतो आणि या मेळाव्याला मंत्री छगन भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती आहे. तर याचबरोबर बीडचे माजी पालकमंत्री असलेले माजी मंत्री धनंजय मुंडे हे देखील पहिल्यांदाच छगन भुजबळ यांच्या व्यासपीठावरती येत आहेत. तर गोपीचंद पडळकर हे देखील या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. दुसरीकडे जर बघितलं तर गोपीचंद पडळकर हे देखील या मेळाव्याला उपस्थित राहत आहेत. त्यामुळे नेमकं आज या मेळाव्याच्या माध्यमातून काय बोललं जातं हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तर दुसरीकडे मी तयारी दाखवायचा प्रयत्न करतो. अशा पद्धतीने या मेळाव्याची तयारी देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे बीड शहरातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण आहे आणि या ठिकाणी या विस्तीर्ण अशा मैदानामध्ये या संपूर्ण मेळाव्याची तयारी करण्यात आलेली, मोठमोठे कटआउट, फ्लेक्स, बॅनर, त्याचबरोबर बैठक व्यवस्था ही देखील करण्यात आलेली आहे. त्यामुळे नेमकं या मेळाव्याच्या माध्यमातून आता छगन भुजबळ काय इशारा देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांची जन्मभूमी बीड असल्यामुळे आणि या अगोदरचे जे काही मराठा आंदोलन झाले होते, मराठा आरक्षणाच्या मागणीच्या अनुषंगाने जे आंदोलन झाले होते त्या आंदोलनामध्ये महत्त्वाचा आणि केंद्रस्थानी राहिलेला बीड जिल्हा आहे. या अगोदर जाळपोळीच्या देखील घटना घडलेल्या होत्या आणि आता छगन भुजबळ या ठिकाणी आल्यानंतर नेमका काय इशारा मनोज जरांगे पाटील यांना देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर मनोज जरांगे पाटील यांनी देखील या अगोदर तुम्ही बीडमध्येच का मेळावे घेता असं देखील सांगितलं होतं. मात्र आजच्या मेळाव्यामध्ये जर आकर्षण बघितलं तर धनंजय मुंडे हे प्रामुख्याने या मेळाव्यामध्ये उपस्थित राहतात आणि धनंजय मुंडे नेमकं काय बोलणार, या अगोदर धनंजय मुंडे यांनी जरांगे पाटलावरती कधीही टीका केलेली नव्हती, नेमकं या मेळाव्याच्या माध्यमातून टीका केली जाणार का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. आणि ज्या ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी या ठिकाणी जे मोठ्या संख्येने ओबीसी बांधव जे उपस्थित राहणार आहेत त्या अनुषंगाने वाड्या वस्ती तांड्यावरती जाऊन याची तयारी देखील करण्यात आलेली आहे. दिवाळीच्या अगोदर होत असलेला हा जो काही महाएल्गार मेळावा आहे त्यामुळे छग मंत्री छगन भुजबळ असतील, त्याचबरोबर धनंजय मुंडे असतील, प्राध्यापक लक्ष्मण हाके असतील, हे काय बोलणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या या मेळाव्याची तयारी जय्यत सुरू आहे. पाच वाजता या मेळाव्याला सुरुवात होईल. मंत्री छगन भुजबळ देखील त्याच वेळी दाखल होणार आहेत. तत्पूर्वी धनंजय मुंडे हे देखील या ठिकाणी दाखल होतील आणि आता प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे हे बीडमध्ये रात्री उमापूर या ठिकाणी सभा होती, त्यामुळे ते बीडमध्ये मुक्कामी आहेत. त्यामुळे नेमकं या मेळाव्याच्या माध्यमातून सरकारला काय इशारा दिला जातो, दोन सप्टेंबरचा जो शासन निर्णय आहे तो रद्द करण्याच्या अनुषंगाने काय नेमकं या या मेळाव्या.
बरं, निश्चितच आज नेमकं मंत्री छगन भुजबळ काय बोलतात, इतरही ओबीसी नेते नेमकं काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुरेश, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद. तिकडे बीड शहरामध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा होणार आहे आणि या मेळाव्याच्या पूर्वसंध्येला नवनाथ वाघमारे यांनी प्रकाश सोळंके आणि जरांगेंवर सडकून टीका केलेली आहे.
जरांगे नावाच्या चपटी बहादर माकडानं बीड जाळलं, त्याच्यावर गुन्हा नाही. आंतरवाली सराटीमध्ये शेकडो पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांचे डोके फोडण्याचं काम जरांगेच्या झुंडशाहीने केलं, तिथं गुन्हा दाखल नाही. आणि आपले कार्यकर्ते कोणी बोलले की लगेच त्यांच्यावर गुन्हा दाखल. आमचे माऊली काय बोलायला लागले की तिकडे त्या आष्टीचा जब्या, त्या जब्याने पोलीस प्रशासनावर दबाव टाकून माऊलीचा आवाज बंद करण्यासाठी प्रयत्न केला. निवडून आपल्या जीवावर यायचं, मतदान पंकजाताईच्या आशीर्वादाने घ्यायचं, धनंजय मुंडे साहेबांच्या आशीर्वादाने घ्यायचं, पण निवडून आलं की याला जात दिसली जात.